नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आणि आज आपण अठ्ठ्याण्णव भाग बनवतोय. तर हा विषय आपण बनवण्याचं कारण एकच, आज डाळिंबाचे जे शेतकरी आहेत पॉलिनेशन होत नसल्यामुळं, मधमाशी नसल्यामुळं आज ते हायब्रिड मधमाशी मधपेट्या आणताय आणि खूप परेशानीमध्ये आहेत. कारण आता जर पॉलिनेशन झालं नाही तर वर्षभर केलेला खर्च हा वाया जातो. कारण पॉलिनेशन झालं नाही तर फळं लागत नाही, फळं बनत नाही. त्यामुळं मधमाशी संवर्धन करत असताना आपल्याला आपण ज्या गोष्टी चुका केलेल्या आहेत त्या विषयावर आपण थोडीशी चर्चा करणार. तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल, पॉलिनेशन म्हणजे आपण त्याला पोलन म्हणतो. पोलनमध्ये पॉलिनेशनमध्ये नाईंटी पर्सेंट रोल हा मधमाशांचा असतो. ज्याही पिकांचं पॉलिनेशन होत असतं तर ते नैसर्गिकरित्या पॉलिनेशन होत असताना नाईंटी पर्सेंट हे मधमाशामुळं होतं आणि दहा पर्सेंट हे अदर इन्सेक्टमुळं, म्हणजे त्यामध्ये कोणत्याही प्रकारची पतंग असेल, किडे असेल, यापासून दहा टक्के पॉलिनेशन होतं. म्हणजे नव्वद टक्के रोल हा एकटा मधमाशाचा आहे. मग आपण मधमाशाची वाट कशी लावलेली आहे? कारण तुम्ही बघा, आपण राहत असताना शहरामध्ये, गावामध्ये राहतो, आपली कॉलनी असते, गाव असतं, त्या ठिकाणी आपण राहतो, आपल्या सुखसुविधा त्या ठिकाणी पुरवल्या जातात, संरक्षण असतं आपल्याला. आपण जंगलामध्ये राहत नाही, कारण जंगलामध्ये इतर प्राणी राहतात. मानवाचं जीवन जसं घरामध्ये, गावामध्ये असतं, तसं प्राण्याचं जीवन हे निसर्गाच्या सानिध्यात राहून असतं, जंगलामध्ये, गुफामध्ये, झाडावरती. तसं मधमाशी ही तुम्हाला माहीत असेल, मधमाशी ही नव्याण्णव टक्के हिचं वास्तव्य झाडावर असतं. त्या ठिकाणी जे आपण त्याला मोहोळ म्हणतो, मोहोळ म्हणजे एक गाव असतं, त्या ठिकाणी बसलेली ती कॉलनी असते. तर मग आपण काय केलेलं आहे, आपल्या शेतामध्ये बांधावर असतील किंवा पडीत जमिनीमध्ये जे झाडं असतात ते झाडं आपण तोडले. त्यामध्ये विशेष करून काटेरी झाड, आपण काटेरी झाड याचं खूप मोठं महत्त्व आहे, कारण मधमाशी त्यांचं घरटं, त्यांची कॉलनी, त्यांचं गाव बसतं ज्या ठिकाणी मध म मोहोळ बसतं आहे, तर ते शक्यतो उंच ठिकाणी आणि काटेरी झाडावर बसतं आहे. त्याचं कारण त्याला सहज कोणी त्याला म्हणजे नष्ट करणार नाही किंवा त्याचं त्याच्यापासून मध मिळवणार नाही. म्हणून नैसर्गिकरित्या मधमाशा जनरल नाईंटी फाय पर्सेंट काटेरी झाडं आणि उंच उंच झाडावर त्यांचं वास्तव्य असतं. परंतु आपण ते शेतातले काटेरी झाड, मोठमोठे झाडं तोडल्यामुळं त्यांना दुर्दैवाने अनफॉर्च्युनेटली छोट्या झाडावर मोसंबी असेल, छोटे कोणतेही झाड असेल, त्या झाडावर वास्तव्य करतात आणि माणूस हा त्याला सहजरित्या नष्ट करून त्यापासून मध मिळवतो. अर्थात त्या ठिकाणी त्यांचे पिलं मारता, त्यांचे गाव उद्ध्वस्त होतं आणि नंतर मग मधमाशांची संख्या हळूहळू कमी होते, आज जशी कमी झालेली आहे. तर याला पर्याय म्हणून आपण काय केलं की कृत्रिम माशा ज्या मॅन्युफॅक्चर्ड मानवाने बनवलेल्या, पेट्या आणतो, त्याला आपण त्या मधपेट्या म्हणतो, त्या विकत घेतो, बागेत ठेवतो, परंतु तेवढ्या ॲक्टिव्ह नसता, त्यापासून एवढं पॉलिनेशन होत नाही. मग आपल्याला त्या ठिकाणी आर्थिक लॉस येतो, आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन कमी मिळतं. त्या तुलनेमध्ये नैसर्गिक ज्या मधमाशा मधमाशा असतात ह्या खूप ॲक्टिव्ह असतात. ह्या एवढ्या ॲक्टिव्ह असतात की यांच्यासारखं ॲक्टिव्ह तुम्ही ज्या बनवलेल्या मधपेट्या आहे त्या कधीही एवढ्या ॲक्टिव्ह असू शकत नाही, कारण हे नॅचरल मधमाशा असतात. यापासून आपलं पॉलिनेशन खूप फास्ट होतं आणि वेळेत होतं. त्यामुळं आपण ज्या मधमाशांचं वाटोळ केलेलं आहे त्यामुळं आपल्याला आपल्या शेतामधले काटेरी झाड असेल, उंच उंच झाड असेल, हे ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढच्या चार पाच वर्षानंतर आपल्याला मधमाशांची संख्या ही भरपूर आढळेल आणि आपल्या शेतीला लॉस मिळणार नाही. आपण नुसतं मधमाशाचं वाटोळ केलं नाही, आपण खूप सारे लॉसेस या ठिकाणी बघायला. आपण एकंदरीत झाडं जे तोडलेले, तुम्हाला माहीत असेल झाडापासून ऑक्सिजन मिळतो आहे, झाडापासून कार्बन मिळतं आहे, झाडापासून जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढतं आहे. त्याचं कारण त्या झाडावर बसलेले पक्षी असतात, त्या पक्ष्याच्या विष्ठामुळे जमिनीमध्ये बॅक्टेरिया पसरतात आणि ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा वाढवायला मदत होते. झाडामुळं पाऊससुद्धा पडतो, झाडामुळं तापमान मेंटेन राहतं, जे की आता चाळीस प्लस तापमान झालेले, अशा तापमानामध्ये पॉलिनेशनलाही प्रॉब्लेम येतो. झाडामध्ये जे डिफिशियन्सी आढळते, ज्यामध्ये फंगस, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव म्हणा, झाडामध्ये तुमचा न्यूट्रिशन डिफिशियन्सी म्हणा, ही सर्व कारणं ह्या झाडा तापमान वाढल्यामुळं झालेले. तापमान वाढलं ते झाडाची संख्या कमी झाल्यामुळं पक्ष्यांची संख्या कमी झाली. एकंदरीत वातावरणामध्ये जे आपण इक्वलायझेशन म्हणतो, संतुलन, ते वातावरणाचं संतुलन बिघडलेलं आहे. त्याचं कारण झाडं, आणि झाडं ठेवणं हे खूप गरजेचं आहे, ज्यापासून आपला आपल्याला शेती करणं अशक्य आहे. झाडाची खूप म गरज आहे. म्हणून या ठिकाणी जसं आपण मधमाशांचं संवर्धन करणार त्याचप्रमाणे आपण झाडाचंसुद्धा संवर्धन करायचं, जेणेकरून आपल्याला ज्या गोष्टी नॅचरली मिळतात, ज्या फुकटात मिळतात, त्या आपल्याला विकत घ्यावं लागतात. मग अशा वेळेस आपण आर्थिक लॉस त्या ठिकाणी येतो. तुम्ही बघा, पाणी कमी पडलं, पाणी विकत शेततळं बनवा, मधमाशा नसल्यावर मधपेट्या आणा, वातावरण खराब झालं फवारण्या घ्या, पाऊस नसल्यामुळं पिकही चांगलं आहेत. म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला फुकटात पाहिजे होत्या त्या आपण विकत आणतोय. त्याचं कारण हे केवळ आपण झाडं तोडून जी नुकसान केलेली आहे. वातावरणाचा अविभाज्य घटक म्हणजे झाडं. तर शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या चॅनलमध्ये आपण जो अठ्ठ्याण्णव भाग बनवला, आशा करतो तो तुम्हाला समजला असेल. आणि कृपया आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करत जा जास्तीत जास्त, जेणेकरून आमचंही प्रोत्साहन वाढतं.